पण ते जास्त वर्ष टिकत नाहीत ते काजू.
नाही नाही नाही.
हां, जशी आपली गावठी काजू बरेच वर्ष राहतात, तशा ह्या नाही आहेत.
राहते तशी ह्या नाही.
आता बाबूचे काढते त्यातले गर, गर काढून सुकट ठेवणार किंवा मुंबईला. अच्छा, बोंबील कसे आहेत?
ते 250 रुपये अर्धा किलो आहे, 500 रुपये किलो.
अर्धा किलो आहे,
हे 1 किलो आहे की अर्धा किलो?
अर्धा किलो.
अर्धा आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळी चहा प्यायला घेतला आहे, कोरा चहा, एकदम कोरा चहाने सकाळ सकाळी चांगली एनर्जी येते. सकाळचं समोरचं वातावरण बघा काय भारी आहे. हे बघा, असं धुकं पसरलं आहे, म्हणजे 8:30 वाजून गेलेत लगभग आणि धुकं पसरलेलं आहे इकडे. इथे कालचं थोडं गोकरं होतं जमा, ते त्याला जरा आग लावलेली आहे, पेटलं आहे नाही सगळा, जरा धुरधूर होते, फूक मारायला पाहिजे. जरा तो पातेरा हलवला ना तर मग सगळा पेटून जाईल लगेच. सकाळचं हे घराच्या आजूबाजूचं वातावरण लय भारी असतं. हे बघा, पेटला चांगला. हा, आणि सकाळची आहे ना आता थंडी पण लागते थोडी, थोडा गारठा पडतो सकाळी. बाकी दुपारचं ऊन जबरदस्त लागतो, लय बेकार ऊन, लय बाहेर पडायलाच नको एवढं. हे बघा, इथे लिंबीन बघा मस्त झाले. लिंब एवढ्यात नाही धरणार, थोडी मोठी झाली पाहिजे. आणि इकडे वांग, ओ my God, वांग लागले. एक वांग धरले, तुम्हाला दाखवतो. या साईडने आलू, हे खायचं आलू आहे भाजीचं. बाकी इथे एक नारळ लावलेली आहे, नारळ तर तोडलेली आहे, खूप मोठी झाली होती. तिकडे खाली त्यांच्या घरावरती नारळ पडायचे, अशी पूर्ण अशी वाकली होती त्या साईडला. तर त्यांच्या घरावरती खालती तात्यांच्या घरावरती नारळ पडायचे, तेव्हा ते तोडून टाकलेले. वांगी दोन धरलेत, बघायला पाहिजे. असं घराच्या बाजूला काय ना काहीतरी लावलं ना ते खायला भेटतं. वांग असू दे, काही ना काहीतरी भेटतं खायला. हे बघा, वांगा कुठे गेला, असं सगळं कुडान लावले ते बघा वांग. ही वेगळीच आहे कुठली तरी, मोठं होतं वाटतं वांगाला. आणि एक ते छोटंसं आलं हे बघा. बाकी इकडे एवढंच आहे. आणि इथे केळ आहे, केळ पसवले नाही. मागे मी केळ काढताना इथून व्हिडिओ बनवला होता.
गावठी केळं आहे ते आणि एवढी जाड साईज असते, भारी खायला. एक खाल्लं तरी पोट भरतं. पण ते मोठं म्हैस केळं बोलतात ते नाही, थोडं छोटं आहे, साईजला छोटं आहे, इलायची केळ्या टाईपच आहे, पण ह्याची टेस्ट थोडी वेगळी आहे, इलायची केळ्यासारखी नाही लागत. पण मस्त हे गावठी केळं आहे. भरपूर एका फन्याला भरपूर अशी केळी होती. जबरदस्त. आणि इकडे तेंडली बघा, पावसाळ्यामध्ये वगैरे आहे ना, हिला हिची वेळ वगैरे सुकलेले वेळ दिसतात, पण आत्ता ते पानं वगैरे चांगली पालवी फुटली आहे त्याला आणि आता तेंडली पण आता धरतील. हे बघा फुलं आलीत बघा इथे. आणि एकदम कोवळं तेंडलं असेल ना तर खायला लय भारी लागतं. कोवळं धरलं हे बघा इथे. आम्ही असेच कच्चे खायचे आधी, हे पूर्ण वरपर्यंत असं. तेंडल्यांना जरा मांडव असला ना मग जरा चांगले जातात वरती. इकडून पण आले तसे. पहिले सुकलेली पाळा बघा, हे बघा, हे सुकलेले आहे ते आता जाणार, पडून जाणार ते पानं. बाकी आता नवीन पानं आलेत त्यांना मस्त तेंडली पण धरलेत. आणि तेंडलींची पण भाजी मध्ये मध्ये अशी खायला भेटते. त्या जोडीला काय ना काहीतरी टाकायचं, त्यामध्ये कडधान्य असेल ना कडधान्यामध्ये तेंडली टाकायची, ती पण भाजी होते. घराच्या बाजूला ही अशी सर्व झाडं लावून ठेवायची, जे आपल्याला मध्ये मध्ये चांगली भाजी वगैरे खायला देतात. असे भेंडी वगैरे असेल, पण ते पावसाळ्यात वगैरे लावतात, ते त्या टायमिंगला येते. पाण्याची सध्या टंचाई चालू आहे, थोडं कमी पाणी ह्या टायमिंगला कमी होतं पाणी थोडं, बाकी काय नाही. कोंबड्यांना बघ खायला घातलेलं आहे इकडून, उघडतायत. शिडपीच बाहेर घेतोय की? हा
इकडे उघडून लावता.
उघडतोय इकडे. शिडप्याखाली एक कोंबडा आहे. आले आले आले. सगळे उघडले मोठेवाले. कोण आहे हे? मान्सूनला कोंबडा आहे, मान्सूनला. कुठं आलाय गे मच्छीवाला? मच्छीवाला कुठं आलाय?
कोण?
मच्छीवाला
काय गेला तिकडं ना?
कुठे?
तिकडे कुठं गेला कोलिम कोलिम करीत तिकडे पक्याकडे असला तर इकडे नाही आला.
मी बोललो गाडी आली की काय, मला वाटलं गाडी आली.
हा गाडी.
200 रुपये संगमेश्वरला पण तोच रेट आहे.
मग हायतं घ्यायला परवडला त्या गाडीत जाण्यापेक्षा.
मी ते घरात आणून देतो.
हा, गाडी
बाजारात गेलो तर आपला गाडी भाडा खर्च सगळे तेच बसतात.
गाडी भाडा वाचता इथे.
हे कसं आहे?
1 किलो मध्ये एवढा येतो.
300 रुपये. हे बघा,
सूप भरला.
हे करायला देतात त्याला. भांडी
ते काय वाकटी?
हे वाटते.
अजून काय काय आहे?
वाकटी कशी किलो आहे?
बोंबील आहेत.
350 रुपये किलो.
अच्छा, बोंबील कसे आहेत?
हे 250 रुपये अर्धा किलो आहे. 500 रुपये किलो.
अर्धा किलो आहे.
हे 1 किलो आहे की अर्धा किलो आहे?
अर्धा
नाही कसं आहे?
अर्धा किलोचं
आहे, अर्धा.
नाही किती आहे?
पॅकेट आहे.
हे 200.
ते ती वेगळीच आहे कुठली तरी.
ही जाडी आहे, ती बारीक आहे.
हे बघा, हे अर्धा किलो.
अरे हे बोंबील चोर बोंबील बोलतात त्याला.
हो.
आणि ते गडगट हे चोर बोंबील आणि ते हे बलबलतात.
चोर बोंबील, गडगडे, हा गडगडे बोंबील. अजून काय आहे?
अजून काय?
हे केंडली
केंडली सुकट आहे.
काड आहे.
सुकट ही कशी आहे?
हे 200 अर्धा किलो.
200 रुपये अर्धा किलो.
होय.
400 रुपये किलो.
हे 250ला अर्धा किलो.
बरी आहे.
500 रुपये किलो.
गर्दी पण आहे खाली.
काड आहे.
मावशी काय घेतलंस गे?
हे बघा, हे काड आहे.
तू काय घेतलंस हेच?
मी काय हे काय कोलिम ना बली घेतले.
का सुकवा लागेल ना जरा.
कोणत्या पाहिजे तुझ्या का? तुझ्या पाहिजे आता.
ते माहिती आहे, तास तो सतवीत असतो ना, नाश्ता बनव काकू, नाश्ता बनव.
हाय लाल आहे.
का वाटते काकू?
ते कोणता तरी
हा.
एक साईडला कापला तो.
नाही, ती सुरी पोचाय नको.
नाही
ए
नाही.
नाही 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 नाही, वाकच आहे नाही.
ए वाईट निघाला.
त्याच्यामुळे बघ कलर लय भारी वाटतो.
हा पण तयार तयार नाही.
अरे त्याला दोघांनी आणून द्यायची जास्त घेईन म्हणून परत तिने आणली म्हणून त्याला बघ ना बघूया.
गोड आहे का खाऊन बघ.
नेऊन तिकडे दाखवायची ना त्याला. चवीला आहे
पचपच. हा
थोडं साधन असेल.
काप मग.
नाही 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 घेणार कोण नाही देणार. 5 रुपये नाही देणार.
हं?
नाही, 5 रुपये नाही कोण देणार.
नाही, लाल लाल पाहिजे.
नाही नाही, कलर सांगतोय त्यासाठी.
भटजी देवपूजा लागला.
काप इथं असं देवलात कापलं होतं.
एवढे का तू
कुठचं?
परवा मोठी बहीण देवांचं माफी
कोणी? ते त्यांच्याकडे मोठं आणलेलं होतं, ह्याच्यापेक्षा मोठं होतं.
नाही कलर बेकार.
चांगलं होतं.
तो चांगला होता, घरी आणलेला तो चांगला निघाला.
सुरी पोचत नाही जरा माझ्या.
नाही कडे काय बात आहे.
तुला कापता येत नाही.
मेला का आपण भोदरीचा.
गोड आहे,
गोड आहे.
नाही पण ह्याला
हो.
तिथे त्याला आडवं करून गो बघूया.
गोड आहे पण कलर नाही.
हा कलर फिका आहे. ते माटेवर केसरी टाकला नाही.
ज्याला कलर नाही लागला.
<laughs> केसर टाकायचं राहिलं.
नाही ते डल आहे.
हम्म पण थोडं गोड आहे, कलर नाही पण.
नाही ते म्हणे काय येत नाही.
ज्याला लावताना कलर नाही बरोबर टाकला.
ह्यानी मस्त शेड, अरे ह्यानी मस्त शेड पाडला.
हे काकू, हे काकू, घे.
नाही नाही, चवच नाही.
हे बघा सगळ्यांच्या पालखी नाचून आहे ना,
केव्हाच वा गेली सुरत.
आमचं एवढं दाखव नाही आई भवानी, एवढं एवढं आहे, एवढा एवढा आहे.
खांदे बघा असे लाल लाल झाले सगळ्यांचे.
हा.
हे बघा काजू, हे बाजारी काजू आहेत, गावठी काजू नाही, बाजारी आहेत त्या.
नाही बाजार आहे.
वेंगुर्ला किती 7 नंबर का 4 नंबर काहीतरी आहे त्याच्या काजू.
त्याच त्यासल्याच मी म्हणतात कोण आणतात ना
अजून आमच्या 4 नंबर आहे ना वेंगुर्ला. हा, मोठा आहे काजू जरा.
झाडा सांगा आणायला. या कृष्णान गेल्या वर्षा लावला, यंदा लागलेत बिया 2-4.
घर पण आहे, हा घर पण आहे बरा, जरा मोठा घर आहे.
म्हणून सांगत तर आमच्या बाजार गावठी लावलेली आहेत खाली 2-3 काय ती
बघूया ह्या वेळेस लावू गावठी. ह्या कापून आहेत ना, ह्या सुकून ठेवणार ना गे, ह्या गर काढून सुकून पण राहतात ना चांगल्या.
त्या आणतात ना सगळ्या राहतात, सुकल्यावर पण काय होतात.
सुकल्यावर पण नंतर पण भाजी करू शकतात. जरा त्या टायमिंगला जरा पाण्यात भिजवत ठेवायच्या, मग नंतर नरम होतात, मग भाजी करायची त्याची.
पण ह्या हलव्या बिया आहेत त्या लागायला लवकर आहेत.
पण ते जास्त वर्ष टिकत नाहीत ते काजू.
नाही नाही नाही
हां, जसे आपली गावठी काजू बरेच वर्ष राहतात, तशा ह्या नाही आहेत.
राहते तशी ह्या नाही.
आता बाबूचे काढते त्यातले गर, गर काढून सुकट ठेवणार किंवा मुंबईला वगैरे द्यायला बरे पडतात. थोडा चीक मेला ना, एक ऊन खाल्ला चीक मरून जातो ना गे.
हां
कोंबडी पण आली, पिल्ला भरपूर काढला नाहीत गे.
तर एक नाही ह्याला 7 पिला होती, हिची 6 होती आई.
आणि त्याचे सालपडा ठेवणार ना गे, हां, नंतर धुरीला वगैरे कामाला येतात ते.
या नाही ठेवतात पण आम्ही नाही ठेवतो, टाकून देतो.
असं जेव्हा
जीव देऊन तर आला ते.
हां कुठे बांधात वगैरे काय जनावर घुसलं असेल ना, तर त्याला पळवून लावण्यासाठी, त्याला बाहेर काढण्यासाठी त्याला धुरी द्यावी लागते.
हां
ते एवढ्या काजू आहेत ह्या काढून ठेवायचे घर त्यातले बाहेर. काम चालू आहे. यावर्षी आम्हाला काजू खायलाच नाही भेटले शिमग्याच्या टायमिंगला. आता मेमध्ये काय माहिती, एप्रिलकडे होतील ना गे.
महिन्यात एखादी झाल्या तर होती.
एप्रिल संपता संपता होतील.
हां
आणि आमच्या इथे सगळे गावठी काजू आहेत, त्यामुळे एक पण लागली नाही. सगळे अजून मोर तोरमध्ये आहे.
तो आंबा आणलंस ते
नाही चाललो होतो आंबे आणायला, बघूया संध्याकाळी जरा काढू 4 आंबे.
मग
ह्याचा ना हाताला चीक लागतो, हाताला काहीतरी लावायला पाहिजे तुला, जाणार नाही नंतर ते काला काला पडणार.
काल नाही पडत तुझं लस बघ.
मग ते सालटे निघतात ना वरच्या हाताच्या.
हा साले निघतात.
तो चीक लय बेकार असतो, जर अंगाला कुठे लागला ना तर खांडकं पडतात ना, जखम होते, बेकार असतो चीक, हाताला काहीतरी लावायला लागतो.
एवढे सगळे घर निघते.
यातलं दिसणार नाही. पांढरा पांढ पिशवी पण पांढरी आहे ना खाली, जर फाटकं सूप आहे म्हणून तसं टाकलं.
ते अननस आलाय की?
होय, कोवला आहे म्हणते अजून.
हा कोवळा आहे तो, अजून मोठा होईल.
हो, सुलभाच म्हणे सकाळी आली होती ना.
ह्याच्यापेक्षा मोठी साईज होते, ह्याच्यापेक्षा मोठी साईज होते.
हा होते हो.
हां, त्याला जरा झाकून ठेवून जा.
ती म्हणते झाकू नको, तिनं झाकला होता तर उघडला.
हा
वरली तिच्या म्हणते बघायला दिसायला पाहिजे त्याला.
अच्छा, एकच आला इथे, एकच आहे इथे एवढ्यात.
एकच.
बघूया कधी होतोय तो. जून चांगला व्यवस्थित झाल्यावरती काढ घे, कोवला नको काढू.
तशीच सुलभा म्हणाली.
असं घराच्या आजूबाजूला काय लावलेलं असेल ना, जरा कधी ना कधीतरी खायला भेटतं. आता इथे अननस येतोय. हे फणसाचं झाड आहे.
तर तोडायचं आहे बा, राहू दे नाही वरून वायरीला पण नडीत आहे.
हा, घराच्या बाजूला झाड एवढं मोठं झालं असलं ना, मग आमच्याकडे कसं माहिती आहे, पावसाळ्यात भरपूर वारा चालतो. हवेमुळे आहे ना घरावरती झाडं वगैरे पडण्याचे चान्सेस असतात. घराच्या बाजूला बरीच झाडं होती, त्यांच्या फांद्या मग माराव्या लागतात थोड्या साईडनी.
हे काय हे आता लागता फणस परवा
बाकी काय एवढे आंबे वगैरे आहेत नाही यावर्षी. काजू आहेत पण ते लेट आहेत. आता हे बाजारी आहेत ते फक्त लागलेत आमच्याकडे, जे वेंगुर्ला वगैरे.
काढायला ये.
बाकी काजू वगैरे नाही. आंबे वगैरे गेल्या वर्षी होते वाडीमध्ये, मेन मेन कुठं कुठं झाडं आहेत तिकडे पण लागले होते, पण ह्या वर्षी कमी आहेत जरा आंबे. पण कुठे कुठे आहेत, पण दाराजवळचे काढणं तेवढं हे नाही. पिकल्यानंतर आपल्याला ते भेटतात खायला, म्हणजे जंगलात जायची गरज नाही. जर आता कच्चे वगैरे हवे असतील तर वरती जंगलात वगैरे जाऊन काढायचे आंबे. बघूया. तर चला, हा एकंदरीत व्हिडिओ. सो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, गावाकडचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
हा बघ तो पाठ आहे. हा बघ पाठ.
चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.
हा काय उभा.
चला, बाय बाय.